नमस्कार, मी निलेश देसाई, ज्योतिष, वास्तू, अंकशास्त्र व टॅरोट कार्ड सल्लागार. आपण भारतीय संस्कृतीप्रमाणे वेगवेगळे सण साजरे करत असतो, परंतु हे आपण सण साजरे का करतो, याच्या मागे काय कथा आहे, याच्या मागे काय पार्श्वभूमी आहे हे आपणाला माहीत नसतं. आज आपण होळी हा सण का साजरा करतो याबद्दल जाणून घेणार आहोत. याचबरोबर आम्ही तुम्हाला एक असा उपाय देणार आहे, तो उपाय केल्यानंतर तुमची सर्व संकटे नाहीशी होतील व तुमच्या वास्तूमध्ये ज्या काही अशुभ शक्ती असतील, तुम्हाला त्रास देत असतील, त्यांचा त्रास नाहीसा होईल. आता आपण होळी हा सण का साजरा करतो याचा उल्लेख आपणाला शिवलीलामृत या ग्रंथामध्ये मिळतो. तारकासूर नावाचा एक राक्षस होता. त्याला तीन पुत्र होते. त्या तीन पुत्रांची नाव नावे होती तारकाक्ष, विद्युतमाली व कमललोचन. हे तिघेही पुत्र महादेवाचे अनन्यसाधारण असे भक्त होते. त्यांनी महादेवाची पूजा चालू ठेवली होती व त्यांना महादेवांच्याकडून वर प्राप्त करून घ्यायचा होता. एकदा पूजा करत असताना या तिन्ही तारकासूर तारकासुराच्या पुत्रांना कमळ एक कमी पडले, कारण ते महादेवाची पूजा कमळ अर्पण करून करत असत. पण ज्यावेळी त्यांना ते कमळ कमी पडले व आता आपली पूजा ही अपूर्ण राहणार असे त्यांना जाणवले, त्यावेळी ह्या तिन्ही पुत्रांनी त्यांचे शिर हे महादेवाच्या चरणावर अर्पण केले. अशी भक्ती पाहून महादेव त्यांना त्वरित असे प्रसन्न झाले व त्यांना हवा तो वर महादेवांनी देऊन टाकला. हा वर मिळताच हे तिन्ही तारकासुराचे पुत्र अतिशय उन्मत्त झाले व त्यांनी पृथ्वीवर व देवलोकात मोठा त्रास देण्यास सुरुवात केली. आता या त्रासापासून वाचण्यासाठी सर्व देव मिळून विष्णूंच्या जवळ आले व विष्णू विष्णूंनी या सर्व देवांचे गाऱ्हाणे ऐकले व ते महादेवांच्या जवळ गेले व ते महादेवांना म्हणले, आता हे संकट तुम्हीच नाहीसे करा. त्यावेळी महादेव म्हणाले, मी या तिन्ही पुत्रांचा वध करतो, कारण मी त्यांना दिलेल्या वराचा त्यांनी आता दुरुपयोग करायला सुरुवात केलेली आहे व हे बरोबर नाही. यामुळे महादेवांनी एक असा रथ मागवून घेतला. त्या रथाला चंद्र व सूर्य हे त्या रथाचे चाके होते व चारी पुरुषार्थ हे त्याचे मजबूत खांब होते. अशा रथामधून महादेवांनी तारकासुराबरोबर युद्ध चालू केले. कारण ज्यावेळी महादेवांनी तारकासुराचे पुत्र आहेत त्यांच्या बरोबर युद्ध चालू केलं, त्यावेळी तारकासूरही त्या युद्धात सामील झाला. आता आता ज्यावेळी त्यांच्या महादेवांनी हे युद्ध सुरू केले, त्यावेळी महादेवांनी महादेवांनी मोठ्या प्रमाणात राक्षसांचा संहार केला. वीरभद्रांनी वीरभद्र आहे त्यानेही अनेक राक्षसांचा नाश केला. परंतु राक्षसांच्याकडे अमृताने भरलेले कुंड होते व ते अमृत मृत राक्षसांच्या अंगावर शिंपडताच ते राक्षस पुन्हा जिवंत होत असत. त्यामुळे आता ह्या राक्षसांना मारणे महा अवघड काम झाले होते. यामुळे महादेवांनी ते अमृताचे कुंड मेघास्त्र टाकून बुडवून दिले. म्हणजे महादेवाने मेघास्त्र त्या अमृतांच्या कुंडावर सोडलं व ते सर्व कुंड हे बुडून गेले. यामुळे काय झालं, राक्षस राक्षसांचा मोठ्या प्रमाणात संहार झाला व त्यांचा यामध्ये वध झाला. आता त्यानंतर महादेवांनी आपला मोर्चा हा तारकासुरांच्या पुत्रांच्याकडे वळव वळवला. त्यावेळी महादेवांनी त्यांच्या धनुष्यावर अत्यंत प्रभावी असा विष्णुबाण जोडला व त्या बाणावर पाशुपत अस्त्र स्थापन केले व तो बाण शंकराने सोडला. देव आणि दैत्य दोघेही घाबरून गेले. सप्तकोटी मंत्रांचे तेज त्या बाणात सामावले होते. त्या तेजस्वी बाणामुळे तारकासुराच्या तिन्ही पुत्रांचा नाश झाला. यामुळे तारकासूर अतिशय क्रोधायमान झाला. आता आपल्या पुत्रांचा वध झाल्यामुळे तारकासूर हा क्रोधायमान झाला व त्याने अतिशय त्वेषाने ह्या युद्ध सुरू केले. परंतु ह्या तारकासुराचा वध हा महादेव व पार्वती यांच्या पुत्रापासून होणार होता. पण याच्या अगोदर अशी कथा झाली होती की सती सती सतीने दक्षाच्या यज्ञात यज्ञकुंडात उडी टाकून आपला आपला जीवन नाही नाहीसे केले होते, आपला प्राण प्राण हा त्यागला होता. त्यामुळे पुन्हा शंकर व पार्वती यांना एकत्र आल्यानंतरच पुत्र होणार होता व त्यानंतरच या तारकासुराचा वध करणे शक्य होते. कारण तारकासुराला असा वर होता की त्याचा वध हा महादेवाच्या पुत्रां पुत्राकडूनच होईल. त्यावेळी काय झालं, ब्रह्मा, विष्णू व इंद्र यांनी एकत्र येऊन संकटाचा विचार सुरू केला. उन्मत्त हा तारकासूर शंकराच्या होणाऱ्या पुत्राच्या हाताने मृत्यू पावणार आहे. त्यापूर्वी शिव व उमेचा विवाह झाला पाहिजे. त्यांनी मदनाला बोलवून घेतले आणि शंकर त्यावेळी शंकर हे हिमालयावर तप करत बसले होते व तू त्यांना भुलव असे सांगितले. मदन आपल्या सर्व आयुधासह रतीला घेऊन हि हिमालय पर्वतावर आले. तेथील वन सौंदर्य वसंत ऋतूने सजवले. रतीने पार्वतीचे रूप धारण केले व मदन शंकराच्या मनात शिरला. तेथू तेथील पाखरे सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचा आवाज निर्माण करून शंकराच्या ध्यानात व्यत्यय आणत होते. ध्यानात शंकरांनी आपले डोळे उघडले तेव्हा त्यांना आपल्यासमोर मदन उभा राहिलेला दिसला. शंकरांनी तिसरा डोळा उघडून त्या मदला मदनाला जाळून टाकले. तो दिवस फाल्गुन पौर्णिमेचा होता. शिवगण ओरडू लागले व बोंब करू लागले व त्या दिवसापासून फाल्गुन होळी सुरू झाली. म्हणजे आपणाला इथं दिसतंय की ज्यावेळी महादेवांनी मदनाचा नाश केला त्या दिवसापासून आपण होळी हा सण साजरा करण्यास सुरुवात केली. नमस्कार, आता आपण पाहूयात होळी विशेष उपाय. सर्व संकटांचा व अशुभ शक्तींचा नाश करणारा रामबाण उपाय. यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, एक नारळ घ्यायचा आहे व तो नारळ सोललेला नसावा. सर्वप्रथम तो नारळ घराच्या दरवाजाच्या उजव्या कोपऱ्यातून तीन वेळा तुम्हाला उतरून घ्यायचा आहे. नंतर घड्याळाच्या काट्याप्रमाणे सर्व घरातून फिरत हा नारळ उरलेल्या तीन कोपऱ्यातून तुम्हाला उतरून घ्यायचा आहे. म्हणजे तो नारळ तुम्हाला घराच्या चारही कोपऱ्यातून प्रत्येक कोपऱ्यातून तीन वेळा असं उतरून घ्यायचा आहे. हा नारळ उतरून घेत असताना तुम्हाला एक गोष्ट म्हणायची आहे, ती म्हणजे की माझ्या घरातील सर्व अशुभ शक्तींचा नाश होऊ दे, माझ्या घरातील निगेटिव्ह ऊर्जेचा नाश होऊ देत, मला त्रास देणाऱ्या सर्व शक्तींचा नाश होऊ देत. अशी तुम्ही घरातून प्रत्येक वेळा नारळ उतरताना हे असं म्हणायचं आहे. शेवटी घराबाहेर जायचं आहे व तो नारळ पेटत्या होळीमध्ये तुम्हाला टाकायचा आहे. ज्यावेळी हा तुम्ही नारळ पेटत्या होळीमध्ये टाकाल व पुन्हा घरात याल त्यावेळी घरात येताना तुम्हाला पाय धुवून यायचा आहे. हा विधी केल्याने सर्व संकटांचा व अशुभ शक्तींचा त्रास नाहीसा होतो. हा विधी तुम्ही घरात व व्यवसायाच्या ठिकाणी अशा दोन्ही ठिकाणी करू शकता. आता हा विधी केल्यामुळे आपण बघितले की हा विधी केल्यामुळे सर्व संकटांचा व अशुभ शक्तींचा त्रास हा पूर्णपणे नाहीसा होणार आहे. आता आपण जसं बोललो की प्रत्येक कोपऱ्यातून हा नारळ उतरून घ्यायचा आहे, तर ती प्रोसेस कशी फॉलो करायचं आहे ते आपण बघूयात. समजा की हे तुमचं घर आहे, हा दिसतोय तो हॉल आहे, हा किचन आहे, ही गॅलरी आहे, हे बेडरूम आहे, हे डब्ल्यू सी आहे व हा बाथ आहे. तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम दरवाजाच्या आत तोंड करून उभं राहायचं आहे आणि उजव्या हाताचा जो कोपरा येईल, जिथे मी एक नंबर लिहिला आहे, तिथून हा नारळ तीन वेळा तुम्हाला सुरुवातीला उतरून घ्यायचा आहे. नंतर ही लाल रेषा दाखवली आहे त्याप्रमाणे तुम्हाला सर्व घरातून घड्याळाच्या काट्याप्रमाणे फिरायचं आहे. त्यावेळी तो नारळ तुमच्या हातात असेल व त्यानंतर ज्या ठिकाणी मी दोन लिहिलेला आहे म्हणजे हा तुमच्या घराचा दुसरा कोपरा असेल, या ठिकाणी तुम्हाला तो नारळ तीन वेळा उतरून घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला या लाल रेषेनुसार चालत जायचं आहे घरातून व ज्या ठिकाणी मी तीन नंबर लिहिलेला आहे म्हणजे हा तुमच्या घराचा तिसरा कोपरा आहे, तिथं हा नारळ तीन वेळा उतरून घ्यायचा आहे. व शेवटी लाल रेषे प्रमा जशी दाखवले आहे त्यानुसार तुम्हाला चालत जायचं आहे आणि शेवटी जिथे चार नंबर लिहिलेला आहे त्या ठिकाणी हा नारळ तुम्हाला तीन वेळा उतरून घ्यायचा आहे आणि शेवटी घराच्या बाहेर पडायचा आहे व हा नारळ पेटत्या होळीमध्ये तुम्हाला टाकायचा आहे. हा विधी तुम्ही केल्यामुळे तुमच्या घरात जी काही अशुभ शक्ती असेल, अशुभ ऊर्जा असेल, या सर्व अशुभ ऊर्जा, अशुभ शक्ती ह्या नाहीशी हो नाहीशा होतील व तुमचं सर्व संकटा संकटांपासून संरक्षण होईल व तुमची उत्तम अशी प्रगती होईल. अशाच प्रकारचे व्हिडिओज नेहमी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला आजच लाईक व सबस्क्राईब करा. Thank you.